स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिरोळ तालुक्यातल्या यड्राव इथं पार्वती औद्योगिक वसाहतीत असलेल्या श्री गणपती टेक्स्टाईल्स कंपनीला सोमवारी मध्यरात्री भीषण आग लागली. यात सुमारे दीड कोटी रुपयांचं नुकसान झालंय. आगीत कच्चा माल, मशिनरी, इमारतीचं बांधकाम आणि इतर साहित्य जळून खाक झालं. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना सोमवारी रात्री दीडच्या सुमाराला घडली. कंपनीच्या मालक संगीतादेवी सुरेश माथुर यांना कर्मचाऱ्यांनी फोन करून याबाबत माहिती दिली. कंपनीला सोमवारी सुट्टी असल्यानं कंपनी दिवसभर बंद होती. मात्र इथं वस्तीला असणारा कर्मचारी लघुशंकेला उठल्यानंतर रात्री अचानक आग लागल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ ही माहिती सुरेश माथुर यांना दिली. आग आटोक्यात आणण्यासाठी इचलकरंजी, कुरुंदवाड, जयसिंगपूर आणि सांगली इथल्या अग्निशमन दलाच्या गाड्यांना पाचारण करण्यात आलं. तब्बल चार ते पाच तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग नियंत्रणात आणण्यात यश आलं. तब्बल चार ते पाच तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग नियंत्रणात आणण्यात यश आलं. मात्र तोपर्यंत मोठं नुकसान झालं होतं. आगीत अंदाजे सत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपयांचा कच्चा माल, पंचवीस लाख रुपयांची मशिनरी आणि इमारतीचं इतर साहित्य जळालं आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. अग्निशमन दलानं मोठ्या शर्थीनं ही आग आटोक्यात आणली नसती तर जवळच्या इतर कंपनींना आग लागूनही आणखी मोठं नुकसान होण्याची शक्यता होती. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र रात्री उशिरापर्यंत घटनेची नोंद पोलिसात झाली नव्हती.